Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बुद्रुक येथे वृक्षारोपण. महसूल विभाग व वन विभागाच्या वतीने 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने कळंब तहसीलदार धीरज थूल यांच्या मार्गदर्शनाखाली सावरगाव मंडळांतर्गत परसोडी बुद्रुक या गावातील पांदन रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आले. गाव परिसरातील नागरिक, विद्यार्थी वर्ग यांच्यामध्ये निसर्ग व पर्यावरण इत्यादी बाबत जागरूकता निर्माण व्हावी व ही नैतिक जबाबदारी त्यांनी पार पाडावी या उद्देश उदात्त हेतूने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कळंब तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार बकाले सर, मंडळ अधिकारी देवधर, तलाठी चेतन कोडापे, सरिता सिडाम, आशिष मस्के, वैशाली करपते, संध्या वाघमारे व तलाठी धकाते व गणेश शिरपूरकर, प्रीती पाटील व सौरभ व सर्व कोतवार परिवार यावेळी उपस्थित होते. Maharashtra Superfast News साठी पवन जाधव, यवतमाळ.